सात तारखेला आपली गणेश स्थापना झालेली आहे जिल्ह्यामध्ये आणि सतरा तारखेला म्हणजे उद्या गणेश विसर्जन आहे. आज ईदचा दिवस आहे, ईद ए मिलाद. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपले महत्वाचे ठिकाण आहे, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्याच्या प्रयत्नानं आणि संबंधित जे जे काही प्रतिनिधी होते, लोक होते, त्यांच्या सगळ्यांच्या समन्वयाने आपल्याला ते अठरा आणि एकोणीसला आपण त्या ठिकाणी ईद ए मिलादचं जो जुलूस आहे, मिरवणूक आहे, तर ती त्या ठिकाणी साजरी होणार आहे. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला सौहार्दाचं वातावरण दिसणार आहे. गणेशोत्सव पण चांगल्या पद्धतीनं उत्साहात पार पडणार आणि त्याच्यानंतर ईदचं पण आपल्याला ते त्या ठिकाणी नियोजन करता येणार आहे. साधारण जिल्ह्यामध्ये उद्या म्हणजे आतापर्यंत चारशे दहा गणपतींचं विसर्जन जे सार्वजनिक सार्वजनिक मंडळ पूर्ण जिल्ह्यामध्ये गावखेड्यापासून ते आपल्या तालुका पोलीस आणि जिल्हा पोलीस याच्यामध्ये जी होती त्याचं विसर्जन झालेलं आहे. आणि जवळपास एक हजार म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव मंडळ आहेत, त्यांचं आपल्याकडे जे रेकॉर्ड आहे त्यानुसार त्यांचं विसर्जन उद्या होणार आहे. आणि त्याच्यानंतर बारावा, तेरावा आणि चौदाव्या दिवस असे शहात्तर मंडळांचं विसर्जन त्या ठिकाणी होणार आहे, गणेश विसर्जन. तर जी आपण जे प्रयत्न केले होते सगळ्यांच्या समन्वयाने त्याच्यामध्ये Dharashiv तर आहेच, त्याचबरोबर नळदुर्ग आहे, लोहारा आहे, कळंब आहे. या ठिकाणी जे गणपती मंडळ म्हणजे गणेशोत्सव आणि ईद ज्या ठिकाणी एकत्र साजरी होण्याची शक्यता होती त्या ठिकाणी वेगवेगळ्या दिवशी आपण घेतलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एस पी ऑफिस पासून म्हणजे कलेक्टर ऑफिस पासून ते पीठ अंमलदार पर्यंत, ओपी इन्चार्ज पर्यंत सगळ्यांनी जवळपास चारशे एकवीस शांतता समिती आणि गणेश मंडळाच्या मीटिंग घेतलेल्या आहेत.
किती?
आणि चारशे एकवीस फोर टू वन मोहल्ला समितीच्या एकशे एकसष्ट बैठका घेतल्या. म्हणजे हे तर आकडेवारी आहे, पण ह्या सगळ्यांमध्ये एक आपण लोकांपर्यंत पोहोचणे, त्यांच्यापर्यंत सगळ्या बाबींची जाणीव करून देणे, ज्या अवेअरनेसच्या गोष्टी असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि त्यांना एक एक चांगल्या उत्साहात पण कायद्याच्या चौकटीत राहून हे उत्सव साजरे करावे याच्याबद्दल आपण त्यांना आवश्यक ते आवाहन केलेलं आहे, आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. अपेक्षा आहे की त्या पद्धतीनं ते सगळी मंडळ हे सण उत्सव साजरे करतील आणि प्रशासनाला योग्य सहकार्य करतील. ह्या हे जे कालावधी आहे मागील आठ दहा दिवसाचा, बारा दिवसाचा, तर ते या कालावधीमध्ये आपण जवळपास दीड हजार लोकांवर वेगवेगळ्या प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स केलेल्या आहेत आणि जे आपल्याला वाटतात ज्याच्यामुळे इश्यूज आहेत किंवा ज्यांचे अगोदरचे काही रेकॉर्ड आहेत अशा लोकांवर आपण त्या प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन केलेले आहेत. सगळ्याच्या समन्वयानं प्रत्येक जिल्हा स्तरापासून गाव पातळीपासून तालुका पातळीपर्यंत सगळ्यांना आपण सगळ्या प्रशासकीय यंत्रणांनी त्या त्या ठिकाणी जाऊन मिरवणुकीचे मार्ग वगैरे असतील त्याच्याबरोबर पाहणी करून आवश्यक उपाययोजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की ते शंभर टक्के सगळ्या हे नाहीच झाल्या, पण मॅक्सिमम आपण सगळे प्रयत्न केलेले आहेत आणि त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं हे उत्सव, सण आणि मिरवणुका पार पडतील अशा अपेक्षा आहे. जिल्ह्यामध्ये सदतीस एक तीन म्हणजे जमावबंदीचं त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार ते लागू आहे. साधारण उद्याचा दिवस आणि इथून पुढे जे ईद पण साजरी होणार आहे त्याच्यासाठी आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये एकूण पाच डीवायएसपी, जवळपास एकशे वीस पी I पासून पी एस I पर्यंत दर्जाचे अधिकारी, तेराशे पन्नास पोलीस कर्मचारी, याच्यामध्ये पुरुष पोलीस कर्मचारी आणि महिला जवान, महिला कर्मचारी अशा त्या ठिकाणी कार्यरत असतील. दंगल कापू, दंगल नियंत्रण पथक, Q R T, S R P F platoon असे त्या ठिकाणी कार्यरत असतील आणि वेगवेगळे स्ट्रायकिंग फोर्स आपण स्ट्रॅटेजिक लोकेशन्सला देतोय.
ए, दंगल नियंत्रण नंतर कुठलं म्हणलो का?
जे
दंगल नियंत्रण नंतर कुठलं म्हणलो?
दंगल नियंत्रण पथक आणि जलद प्रतिसाद, क्यू आर टी म्हणतात त्याला, जलद प्रतिसाद पथक.
आणि दुसरं?
आणि जवळपास सातशे सत्तर होमगार्ड्सची देखील आपल्याला त्या या बंदोबस्तासाठी उपलब्ध झालेले आहेत, त्यांची मदत त्या ठिकाणी होणार आहे.
मिरवणुका ज्या आहेत त्या किती वाजेपर्यंत संपवाव्या, म्हणजे पूर्ण कराव्या लागतात, त्याचं काही आपण सांगितलेलं आहे.
बारा वाजेपर्यंतचा साधारण अनंत चतुर्दशीच्या दिवशीचा नियम आहे आणि सगळ्याला आवाहन आहे की त्या त्या मिरवणुका संपवाव्या आणि ज्या संपणार नाहीत त्याच्यानंतर त्यांना ते आवाजाची मर्यादा जी आहे ती पाळावी लागेल आणि तिथून पुढे विसर्जनाची जे प्रक्रिया आहे पूर्ण करावी.
या व्यतिरिक्त ड्रोन आणि सीसीटीव्ही याच्या माध्यमातून आपण या पूर्ण मिरवणुका ज्या आहेत महत्वाच्या लोकेशन्सच्या आणि आणि आपले व्हिडिओ रेकॉर्डिंग कॅमेरे त्याच्या माध्यमातून आपण त्यांच्यावर निगराणी ठेवणार आहोत. आणि हे शांततेत होईल यासाठीचे सगळे प्रयत्न त्या ठिकाणी असणार आहेत. काही जण दारू पिऊन वगैरे मिरवणुकीमध्ये सामील होतात, तर त्यासाठी ब्रेथ अनालायझर म्हणजे ते आपल्याला डिटेक्ट करता येतं दारू पिलेत किंवा नाही, तर ते देखील पथक त्या ठिकाणी कार्यरत असेल. नॉईज लेवल मीटरचं पथक त्या ठिकाणी कार्यरत असेल आणि जे आवाजाची मर्यादा माननीय सुप्रीम कोर्टाने जी घालून दिलेली आहे त्यानुसार जे पाळणार नाही त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची आमची तयारी आहे. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचं जे चॅलेंज आजकाल आहे, सोशल मीडियावर जे अफवा वगैरे पसरवतात, तर अशा लोकांना मात्र माझं सक्त त्या ठिकाणी सूचना आहे, म्हणजे आपल्या माध्यमातून आवाहन पण आहे की कुणी कुठलीही पोस्ट व्हेरीफाय केल्याशिवाय त्या ठिकाणी फॉरवर्ड करू नये. स्वतः त्या ठिकाणी हे खरं आहे किंवा जे काही ते फॅक्ट्स येतील, कारण काय होतं की कुठेही कुठलीही घटना घडते त्याचे आपले फॅक्ट्स माहिती नसताना जर कोणी काही हे केलं आणि इतर कुठल्या समाजाच्या कुठल्या धर्माच्या भावना दुखावल्या तर त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ शकतात. तर याच्यामुळं माझं सगळ्या लोकांना आपल्या जनतेला आव्हान आहे की सोशल मीडियावर फक्त ह्या सणापुरतच नाही, इथून पुढे देखील खूप सतर्क असावं. जे आपण आपण कुठल्याही ऍक्टिव्हिटी करतो, कुठले पोस्ट फॉरवर्ड करतो, तर त्या कृपया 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 व्हेरीफाय केल्याशिवाय करू नये. आणि निश्चितपणे जर त्याच्यातनं काही कुठले दोष होय, इतर काही दुष्परिणाम किंवा इतर कुठल्याही मोठ्या घटना घडल्या तर त्याच्यावर कठोर कठोर कारवाई केली जाईल.
सर, वाद्य वाजवण्याची परवानगी किती वेळ दहा का बारा?
बारा म्हणजे आता अजून ते आलेच नाही नोटिफिकेशन, म्हणजे आम्ही हे करू आणि बारा वाजेपर्यंत चतुर्दशीला असते असते
बारा वाजे.
त्याच्यामुळे बारा हे गृहीत धरावं लागेल. या व्यतिरिक्त काही ठिकाणी दुर्घटना घडतात गणेश विसर्जनाच्या वेळी काही जवान ते त्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडू शकतात. तर जे महत्वाचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी आपण आपत्ती व्यवस्थापनच्या टीम ठेवलेल्या आहेत. या व्यतिरिक्त त्या ठिकाणी जे स्विमर आणि डायव्हर्स असतात, म्हणजे पोहणारे असतात आपले, तर ते आयडेंटिफाय करून त्यांचे देखील फोन नंबर्स वगैरे उपलब्ध करून एक ग्रुप तयार केलेले आहे. त्या माध्यमातून आपण तो तो देखील प्रयत्न जेणेकरून कुठली दुर्घटना घडू नये जीवितहानी होऊ नये, हे सगळे प्रयत्न त्या ठिकाणी आहेत. मागच्या दहा बारा दिवसात या गणेशोत्सव आणि ईदच्या पार्श्वभूमीवर आपण जवळपास शंभर दारूबंदीच्या केसेस त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि इथून पुढे देखील हे ड्राईव्ह सुरू राहतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक परवाची वाशीमध्ये एक खूप चांगलं एका मंडळाच्या सतर्कतेमुळं एक दरोड्या घालण्यासाठी एक टीम आली, काही मुलं आली आणि त्यांच्याकडे जी गाडी होती ती देखील चोरीची होती, ती तामलवाडीतून चोरी झाली. तर मंडळाच्या सतर्कतेमुळं आणि आपल्या लोकांच्या लगेच दिलेल्या रिस्पॉन्समुळे आपल्याला त्या ठिकाणी त्याच्यातल्या तीन आरोपींना पकडता आलं. त्यांच्याकडे गाडी आणि या व्यतिरिक्त जे चटणी आहे किंवा इतर असं साहित्य त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्याकडे मिळालं. आणि हे हे मी थोडक्यात ह्याच्यासाठी सांगतो की आपलं म्हणजे सतर्कता किती कामी आहे, तर ते खूप चांगलं ती कौतुकास्पद बाब आहे. तर या चांगल्या गोष्टी या ठिकाणी घडतात आहेत. आम्ही काही आवाहन पण केलेले आहेत सगळ्यांना, तर ते शेवटच्या ते आव्हान आहे. अशी अपेक्षा आहे की जे सण उत्सव आहेत ते निश्चितपणे आनंदात उत्साहात साजरे झालेच पाहिजे, पण त्याचबरोबर ते जी कायद्याची चौकट आहे त्या चौकटीत देखील राहून साजरे झाले पाहिजे, जेणेकरून हे मिरवणुकीसाठी असतील किंवा देखावे पाहण्यासाठी असतील, जे महिला येतात, लहान मुलं येतात, त्यांच्याबद्दल काही गैरकृत्य घडू नये किंवा इतर धर्माचे कुठल्या भावना दुखावल्या जातील असं कुठले गैरकृत्य घडू नये, यासाठी आम्ही सगळ्याला आवाहन केलेलं आहे ह्या सगळ्या दक्षता पाळाव्यात आणि त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं पण कायद्याच्या चौकटीत राहून हे उत्सव साजरे करावे. सोशल मीडियावर कुठल्याही पोस्टवर किंवा कुठल्याही अफवांवर लोकांनी विश्वास ठेवू नये. जे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत, जे मिरवणुकीचे मार्ग आहेत, जे टायमिंग आहे, हे सगळं त्या ठिकाणी मंडळाने पाळावं. जे डीजे किंवा इतर माध्यमातून जे काही कायद्याचं उल्लंघन होणार आहे ते होऊ नये यासाठी सगळ्यांनी दक्षता घ्यावी. विनाकारण त्या माध्यमातून परत प्रशासन आणि मंडळ याच्यामध्ये कुठला परत त्या ठिकाणी कॉन्फ्लिक्ट होऊ नये. आमची कुणावर विनाकारण कारवाई करायची अजिबात इच्छा नाही किंवा कारवाईसाठी आम्ही त्या ठिकाणी विनाकारण उत्साही नाहीये, पण जर असं कुठलं काही घडत असेल तर निश्चितपणे त्याची गंभीर दखल घेतली जाईल आणि कठोर कारवाई केली जाईल. विशेषतः छेडखानी कोण करत असेल, इतर दारू पिऊन कुठला गैरकृत्य करत असले तर ह्याची मात्र अतिशय कठोर दखल त्या ठिकाणी घेतली जाईल. आणि नवीन जे एक आलेलं आहे त्याच्यामध्ये लेझर लाईट, प्लाझ्मा हे जे बीम लाईट, तर ह्या हे खरंच ही म्हणजे हे मॅनेस म्हणजे अतिशय वाईट आहे आरोग्यासाठी. तर हे माझं सगळ्यांना आव्हान आहे की जे असेल लेझर लाईट असते ह्याच्यानं खूप दुष्परिणाम होतात आणि हे लॉंग टर्म होतात. तर हे ह्याच्यापासून परावृत्त राहावं सगळ्यांनी, सगळ्या मंडळांनी विशेषतः दक्षता घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासन निश्चितपणे तुमच्यासाठी आहे, सगळ्यांसाठी, जनतेसाठी आहे, पण प्रशासन कायद्याचं पालन देखील त्या ठिकाणी करण्यासाठी आहे.
सर, लगेच म्हणजे कारवाई करणार का मिरवणुका संपल्यावर कारवाई करणार? कारण अं, दरवेळेस काय होतं की नोटीस संपल्यावर त्या दिवशी आपण नोटीस देतो, आपण कसं जर मिरवणुकीमध्ये जर कारवाई केली तर ती म्हणजे त्वरित बंद होईल ना ती.
आमचे सगळे प्रयत्न राहते जेणेकरून अगोदर पण आणि नंतर, अगोदर सुद्धा निश्चितपणे आवाहन पहिलं आम्ही करणार, जेणेकरून त्यांनी त्याच्यातून ऐकावं. हे प्रशासनासाठी नाही तर हे सगळ्यांच्या आरोग्यासाठी आहे, याची त्यांनी जाणीव करून घ्यावी आणि त्याच्यापासून परावृत्त व्हावं. चांगल्या गोष्टी निश्चितपणे आहेत, विधायक आहेत, त्याला म्हणजे चांगले देखावे असतील, चांगले शो असतील, रोड शो असतील, ते त्यांनी ठेवावे आणि समाज विधायक ज्या गोष्टी असतील त्या कराव्या, असं आमचं आवाहन आहे. पण जे पण चुकीचं घडेल त्या ठिकाणी प्रशासन कारवाई,
सर, पूर्वी सार्वजनिक उत्सव जर असतील तर त्यावेळेस पोलीस विभागामार्फत जिल्ह्याबाहेर हद्दीवरती चेकपोस्ट उभारले जात होते, जेणेकरून ते डीजे मोठे वादक जे बाहेर येतात त्यांना जागेवर स्टॉप करून ते बाहेर तिथल्या तिथंच त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं जात होतं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये डीजेचं प्रमाण बंद झालं होतं. मात्र परत हे सुरू झालं, तर आता ते परत चेकपोस्ट सुरू करून त्याच्यावर कारवाई होणार आहे का असं काय?
सगळे प्रयत्न राहतील एवढं मी निश्चित सांगतो.
सर, धाराशिव जिल्हा हा असा जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यातून एक गाव एक गणपती आणि एक वार्ड एक गणपतीची सुरुवात झाली होती मागच्या काही वर्षापूर्वी. तर यावर्षी असे काही प्रयत्न पोलीस विभागाकडून झालेले दिस- ऐकण्यात नाही किंवा कळवले नाही.
निश्चित
आणि दुसरी गोष्ट, गणपतींची जी संख्या आहे ती संख्या सुद्धा शेवटच्या दिवशी ती पण तुम्ही सांगताय, म्हणजे प्रेस नोट दररोज येते, पण त्या संख्या सांगायची सुद्धा तसदी त्या प्र- आपल्याकडून आपल्या विभागाकडून केली गेली नाही. आणि पोलीस स्टेशनला फोन केला तर काही माहितीच मिळत नाही. म्हणजे प- पत्रकारांच्या अ, आतापर्यंतच्या बातम्यांचा जो विषय असायचे की बाबा जिल्ह्यात किती गणपती बसवले गेले, त्यानंतर एक गाव एक एक गणपती कुठं कुठं आहे, तर त्या अनुषंगानं म्हणून जे काही असायला पाहिजे प्रेस नोट किंवा अवेअरनेस, तर तो गणपती म्हणून तुम्ही काय नसता शेवटच्या दिवशी प्रेस नोट सांगला तुम्हाला मान्य आहे. पण किमान हे आधीपासून जे काम सुरू असायला पाहिजे ते पण नाही.
आपल्या ज्या अपेक्षा आहेत आले लक्षात. तर निश्चितपणे त्या प्रत्येक अपेक्षेवर आपण काम करू आणि जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांमध्ये चांगलं एक हे राहील यासाठी मी आता एक मी बघतो मला काय सेटअप करता येईल, एक सिस्टीम त्यामध्ये सेट होईल एवढं निश्चित.
कारण पहिल्याच दिवशी हा विषय म्हणजे विचारलं होतं कंट्रोल रूमला की
हं.
आमच्याकडे काय माहिती नाही.
हे असं होतं
नाही
ते कळलं पाहिजे.
पहिल्या दिवशी किमान दुसऱ्या दिवशी तर मिळणं अपेक्षित आहे.
आहे एक एक पी आर ओ
दहा दिवस आता समोर शेवटचा दिवस आहे, हप्ता त्यामुळे थोडंसं.
सोशल निश्चित यासाठी आपण एक मेकॅनिझम सेट करू, त्यामध्ये नोडल अधिकारी म्हणून पी आर ओ या ठिकाणी राहतील आणि ते ग्रुपमध्ये राहतील आणि ते आपल्याला माहिती देतील.
तर धाराशिव धाराशिव शहरासाठी सीसीटीव्ही जी बसवायचे होते त्यासाठी राज्य सरकारकडून आपल्या पोलीस विभागाला भरपूर निधी पण मिळालेला आहे. पण मध्यंतरी एकदा विचार केला, टेक्निकल काहीतरी इश्यू होता म्हणून ते सांगण्यात आलं. पण या सर्व गोष्टीला सात आठ महिने झाले, निधी आपल्या म्हणजे आपल्या पोलीस विभागाकडे जमा आहे, परंतु जर ते कार्यान्वित होत नसेल तर ते निधी किती दिवस थांबणार, परत जाय माघारी जायची नामुष्की येऊ नये.
माझं आल्यानंतर मी जे काही टॉप मोस्ट प्रायोरिटी ठेवले होते माझ्यासाठी त्याच्यामध्ये सीसीटीव्ही ही त्यातली त्यातली सुद्धा वरची प्रायोरिटी आहे. त्याच्यामुळं मी निश्चितपणे याचा पाठपुरावा करणार आणि ते अंमलबजावणी होईल यासाठी सगळे प्रयत्न करणार आणि फक्त ते धाराशिवसाठी तर करणारच करणार, पण आपल्या इथं धाराशिव व्यतिरिक्त आता मुंबईमध्ये देखील ही स्थिती होती. मला एक्झॅक्ट आकडा आठवत नाही, पण जवळपास एकशे तीस सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी असावे, तर त्याच्यापैकी पन्नास टक्केपेक्षा कमी कॅमेरे त्या ठिकाणी ऑपरेशनल आहेत. तर हे सगळे प्रयत्न केले जातील आणि जिथं हर्डल्स आहेत तिथे त्या त्या एजन्सीला सोबत घेऊन, म्हणजे गव्हर्नमेंट एजन्सी असतील, नगरपालिका असतील, तर या सगळ्यांच्या समन्वयाने त्या ठिकाणी या हे प्रोजेक्ट ऑपरेशनल होतील, हे सगळे प्रयत्न मी करणार.
तर धाराशिव शहरात मागच्या महिन्यामध्ये काही भागामध्ये विशेषतः जेलच्या पाठीमागं आणि त्या नवीन वस्तीमध्ये भरपूर चोऱ्या झाल्या.
आपल्याकडे जे
रात्री चोरे येऊन सीसीटीव्ही मध्ये दिसले, तर त्या वारंवार ज्या घडल्या घडल्या घटना आठ दहा दिवसात, तर त्यातल्या एकाही घटनेचा तपास किंवा काय झालंय असं काय आहे? म्हणजे मागच्या महिन्यात मागच्या महिन्यात धाराशिव शहरात चोरटे फिरले, अनेक लोकांमध्ये दहशत निर्माण झाली, काही लोकांना मारलं, काही ठिकाणचा ऐवज लुटून नेला, आणि त्या एका तरी घटनेचा तपास प्रगतीपथावर आहे का?
तयारी माग मागच्या महिन्यात जे जेलच्या
किंवा मागच्या महिन्यात धाराशिव शहरात जुना उपळा होता जेलच्या पाठीमागे.
मला रिव्ह्यू घ्यावा लागेल, म्हणजे मला त्याच्याबद्दल तुम्ही जे ठिकाण सांगताय त्याबद्दल मला जास्त आता तरी अवेअर नाहीये मी त्याबद्दल, पण पण हो मी निश्चितपणे त्याच्यात बघणार.
नाही, बघण्याची गरज आहे सर, बघण्याची गरज आहे, कारण शहरातल्या लोकांमध्ये दहशत बसली होती त्या त्या काळात आणि लोक रात्र जागत होते नाही.
मी निश्चितपणे म्हणजे आता आपल्याला थोडे थोडे मी सगळं काय आता मी काहीतरी आव्हान केलं तर ते हे नाही होणार, पण ह्याच्यात तुम्हाला सगळे रिझल्ट टप्प्याटप्प्याने दिसतील.
तर मिरवणुकीच्या अनुषंगाने शहरामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये किती असे सेन्सिटिव्ह भाग आहेत आणि त्या भागामध्ये अं, बंदोबस्ताचं काय प्रायोजन केलेलं आहे आपण?
हा, आता सेन्सिटिव्ह ॲज सच कसं आहे की कुठली घटना अशी अगोदर काही हिस्ट्री आहे किंवा हे आहे, अशा घटनांच्या अनुषंगानं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी तर आपण सगळे प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत. अशा सगळे जे एलिमेंट्स आहेत, अँटी सोशल एलिमेंट्स म्हणतो किंवा आपण त्याला असामाजिक तत्व जे आहेत त्यांना आपण प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स घेतलेले आहेत, योग्य ते सगळे उपाययोजना केलेल्या आहेत. मी स्वतः आज संध्याकाळी ऍडिशनल एस पी साहेब आणि इतर सगळ्यांसोबत ह्या सगळ्या भागातून रूट मार्च घेणार आहे आणि त्या त्या ठिकाणी त्याच्या उपाययोजना करण्याच्या सूचना देणार आहेत, ते होतील याची दक्षता.
आपल्या पोलीस दलामध्ये ड्रोन जे आहेत ते अत्याधुनिक आहेत, ते मुंबई पुण्याच्या धर्तीवरती आहेत. त्या दृष्टीने जर शहरामधून ते नाईट विजन कॅमेरे सहित आहेत ते, आणि त्याला विशेषतः म्हणजे स्पीकर सुद्धा आहेत की तुम्ही तिथं जागेवर ऑपरेटिंग करून त्यांना तुम्ही सूचना पण देऊ शकता. जसं की कॉलेज विभाग आहे आपल्याकडं, ट्युशनचे विभाग आहेत. त्या काळात जर तिथं फिरले थोडेफार तर लोकांच्या मनात थोडंसं भीती तरी राहील की आपल्यावर कोणतरी नजर ठेवतंय, कारवाईपासून वाचावं, असं पण काही मदत होऊ शकते. त्याचा वापर झालेला दिसत नाही आहे.
करणार वापर चालू आहे, पण तुम्ही जे खूप चांगला आहे तर ते आपण करूया, ते एक्झिक्यूट करूया.
तर आपण ज्या इमारतीमध्ये त्या इमारतीचं काम पूर्ण झालंय का? उद्घाटन काम
कुठलं ह्या इमारतीचं काम आता उद्घाटनाची डेट मला समजलं होतं की अगोदर त्याचं प्रयोजन झालं होतं, पण काही टेक्निकल अडचणींमुळे त्या ठिकाणी राहिलेलं आहे. तर त्या ज्या टेक्निकल अडचणी आहेत त्या दूर केल्या जातील आणि लवकरच सगळं व्यवस्थित सिस्टम सेट करून या ठिकाणी उद्घाटन केलं जाईल.
टेक्निकल अडचणी काय सर? टेक्निकल अडचणी काय?
हा, ते बघावे लागतील.
टेक्निकल अडचणी काय?
ऍक्च्युली मी मी आल्यानंतर मला या सगळ्या गोष्टीचा थरली आढावा घेता आला नाही, पण लवकरच या सगळ्या गोष्टी हे केल्या जातील, सेट केल्या जातील आणि नंतर मग आपण त्या ठिकाणी चांगलं एक कार्यक्रम त्या ठिकाणी शोधू. आणि
आतापर्यंत जे पोलीस अधीक्षक सुरुवातीला आले त्या बैठकीत माझा कायम प्रश्न राहिलेला आहे की वाहतूक पोलीस जे आहे ते प्रत्येक शहरामध्ये आपण जातो त्या ठिकाणी एक जणच असतो, पण आपल्यात मात्र टोळीनं दोघं चौघं असल्याशिवाय कारवाईच होत नाही. आता आपल्याकडं वाहतूक पोलिसांची भरती म्हणजे त्यांना मनुष्यबळ नव्हतं इतक्या वर्ष, ते आता मिळाले, परंतु एकटा माणूसच कारवाई करू शकत नाही. म्हणजे एका ठिकाणी त्या पॉईंटला एक जणच पाहिजे ना, तर दोघं चौघं असतात तिथे एक ठिकाणी.
तेव्हा एक दोन अजून एक प्रश्न आहे. मागे आय साहेब आले होते प्रसन्न, तर त्यांनी असं सांगितलं की शहरासाठी स्वतंत्र वाहतूक शाखा असेल, परंतु अद्याप काही झालं नाही.
सर, त्याला तो दुसरा असा एक विषय आहे. ग्रामीण पोलीस स्टेशन धाराशिव शहरापासून दीड किलोमीटर आहे. आता तुमचं जुनं एसपी ऑफिस रिकामं झालंय, तिथे यायला तुम्ही द्या ना. म्हणजे ग्रामीण भागातल्या पाच पन्नास गावातल्या लोकांनी एक तर धाराशिव शहरात यायचं, मग तिथून पुन्हा तेवढा लांब जायचं. हे तुम्हाला जागा मिळत नव्हती इतके दिवस. आम्ही मागच्या एसपी साहेबांकडे पाठपुरावा केला. आता जुनं एसपी ऑफिस रिकामं झालंय, तिथे दोन खोल्या त्या ठिकाणी करा.
पुन्हा विचारणार
ठीक आहे, सजेशन खूप चांगले आहेत. हा विचार ऑलरेडी झालेला आहे, पण म्हणजे आता मला थोडा वेळ द्या, कारण खूप साऱ्या गोष्टी एका वेळी अंगावर यायला लागतात.
नाही नाही, तुम्ही आता तुमची प्रायोरिटी
आपण हे करू, वाहतुकीचं होईल निश्चितपणे. वाहतुकीसाठी जे जेन्युइन कारण आहे तुम्ही सांगता तेही बरोबर आहे. म्हणजे ते दोघं तिघं असल्याशिवाय कारवाई होत नाही असं पण सगळ्या सवयी टप्प्याटप्प्यानं दुरुस्त होतील, पण त्या दुरुस्त करण्याचे सगळे प्रयत्न केले जातात.
नाही पाहिजे ना.
मी आता कसं आहे की मी आता काय बोलत राहिलो तर ते आश्वासन दिसते, त्याच्यामुळे मी सगळ्या गोष्टी काय तुम्हाला कमिट नाही करणार, पण स्टेप बाय स्टेप दुरुस्ती निश्चितपणे होईल.
आम्ही पण आठ दिवसात
सर, उद्या उद्या गणेश विसर्जन आहे आणि परवा दिवशी मुस्लिम समाजाचा जुलूस आहे. ती मिरवणूक मोठ्या प्रमाणात असते, मात्र जुलूस जिथून निघतो आणि ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी गणपतीचे मंडळ आहेत, त्याचे डेकोरेशन आहेत, मंडप आहेत. मग ते परवा दिवशी जुलूस आहे, मग त्याला ते
आपला जुलूस जो आहे तो एकोणीस तारखेला आहे. तो रूट मी स्वतः अगोदर एकदा फिरलेलो आहे, आज परत त्या ठिकाणी जाणार आहे. तर जे मंडळाचे डेकोरेशन आहेत ते आम्ही खात्री करू की ते निघतील आणि ते जुलूसचा मार्ग म्हणजे दोन्ही उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं स्मूथ त्या ठिकाणी पार पडतील, यासाठीचे सगळे प्रयत्न आपण करणार.
मिरवणुकीच्या अनुषंगाने एक प्रश्न आहे.
छेडछाड छेड छेडखानी विरोधी पथक एक त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे जे सेल आहे महिलांचे, ते त्या त्या अधिकाऱ्यांना आम्ही फक्त तेच काम दिलेलं आहे. या व्यतिरिक्त एलसीबी चे दोन पथक असतील आणि डीएसपी चे दोन पथक असतील स्पेशल ब्रँच. आणि तुम्ही म्हणता तो रेशो तर एक्झॅक्ट आता माझ्याकडे नाहीये, पण महिला कर्मचारी आणि महिला अधिकारी जे असतील ते त्या ठिकाणी उपलब्ध असतील आणि निश्चितपणे हे जे तुम्ही सांगता याची दखल त्या ठिकाणी घेतली.
प्रकार झाला.
हा, तर ह्या व्यतिरिक्त ह्याचं हे संपलं असेल तर आपण तो मुद्दा वर मी एक एक मिनिट फक्त बोलेल.